सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार याची लिंक कशी भरावी हे मी तुम्हाला सांगत आहे, तर सगळ्यांनी बघा. ठीक आहे, ही नवीन लिंक आहे जी 25 तारखेपासून सुरू झालेली आहे. 5 जुलै याची लास्ट डेट आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे तुमचा. ईमेल IDवर तुम्हाला सगळी माहिती मिळणार. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर GR वाचायचा असेल तर इथे GR पण आहे. ठीक आहे, याला तुम्ही क्लिक करून GR download करू शकता. ठीक आहे, त्या GRमध्ये काय काय म्हटलेलं आहे त्यानुसार तुम्ही पुढची कार्यवाही करू शकता. ठीक आहे, आता रेकॉर्डिंग सुरू आहे त्याच्यामुळे पूर्ण होऊ द्या. इथे GR तुम्हाला लगेच तिथल्या तिथे भेटून जाईल. हे तुम्ही ही लिंक आहे ना मोबाईलवरून सुद्धा भरू शकता. ही लिंक तुम्ही मोबाईलवरून सुद्धा भरू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा हा GR आहे. या ठिकाणी फाईल जर तुम्हाला बनवायची असेल तर ती या निकषानुसार तुम्हाला फाईल बनवायची आहे. 100 गुणांची ती फाईल आहे. त्यानुसार तुम्ही तुमचे सर्टिफिकेट वगैरे, तुमची माहिती, तुमचे फोटोज वगैरे तुम्ही जोडू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे बघा जिल्हा निवड समितीची रचना वगैरे आहे. जिल्हा निवड समितीमध्ये कोण कोण आहे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था प्राचार्य हे अध्यक्ष आहेत तिथे, म्हणजे डाएटचे प्राचार्य. ओके, तर हा GR बघून झाल्याच्या नंतर बघा प्रस्तावासाठी आवश्यक काही इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तुम्ही इथे बघू शकता. बघा, अर्ज करण्यासाठी शिक्षक मुख्याध्यापकांची एकूण सलग सेवा 10 वर्ष आवश्यक, 10 वर्ष सेवा तुमची असणे आवश्यक आहे. बघा, शिक्षकांनी नामनिर्देशनासाठी सादर केलेले पुरावे मुख्याध्यापकांनी प्रमाणित करणे आवश्यक आहे. जर शाळेमध्ये मुख्याध्यापक नसेल तर मुख्याध्यापकांनी नामनिर्देशनासाठी सादर केलेले पुरावे गट शिक्षणाधिकारी किंवा प्रशासन अधिकारी यांनी प्रमाणित करणे आवश्यक. त्याच्यानंतर शिक्षक मुख्याध्यापकांचे मागील 5 वर्षाचे गोपनीय अहवाल पडताळणीसाठी सादर करावे लागतील. विभागीय चौकशी सुरू नसल्याचं शिक्षणाधिकारी यांचं पत्र तुम्हाला द्यावं लागतं. शिक्षकांनी केलेल्या लगतच्या मागील 5 वर्षाची सेवा कालावधीत कार्याचे समितीकडून मूल्यमापन गुणांकन करण्यात येईल. प्रतिनियुक्तीवरील शिक्षकांची म्हणजे जे डेप्युटेशन आहे, जे कामगिरी शिक्षक आहेत त्यांना त्यांची आवेदनं स्वीकारलं जाणार नाही. ठीक आहे, शिक्षकाच्या सेवेतील कार्यपद्धतीबाबत व निर्व्यसनी असल्याबाबत शाळा व्यवस्थापन समितीचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. स्वतःचे 3 रंगीत फोटो व स्वप्रमाणपत्र सादरीकरणावेळी जमा करावेच लागतील. ठीक आहे, पुढे जाऊया. आता पुरस्काराचा संवर्ग तुमचा कोणता आहे, आपण कोणत्या पुरस्कार प्रवर्गासाठी सादर करू इच्छिता. ठीक आहे, आता याच्यामध्ये महिला शिक्षक जर असतील ना तर त्यांच्यासाठी एक स्पेशल पुरस्कार आहे, थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार. ठीक आहे, हे फक्त महिलांसाठी आहे, तर महिलांनी याला क्लिक करू शकता. त्याच्यानंतर मग इथे कॅटेगरी आहे, प्राथमिकवाल्यांसाठी वेगळं, माध्यमिकवाल्यांसाठी वेगळं.
ठीक आहे. आता याच्यामध्ये ना प्राथमिक गटातून एक पुरस्कार दिला जातो, माध्यमिक गटातून एक, आदिवासी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना दिला जातो, विशेष कला क्रीडा शिक्षकांना दिला जातो. या प्रत्येक कॅटेगरीमध्ये एका जिल्ह्याला एक पुरस्कार आपल्याला मिळत असतो. ठीक आहे, एका जिल्ह्यातून एका शिक्षकाला हा पुरस्कार मिळत असतो. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्ह्यांना 36 पुरस्कार. ठीक आहे. अर्ज जिल्हा, जसं आपलं अर्ज कोणत्या जिल्ह्यामधून आपल्याला भरायचं आहे, आपले विद्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे, आपण कोणत्या जिल्ह्यातून अर्ज करत आहात तो जिल्हा. अर्जदार शिक्षकाचं पूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, तो पण मराठीमध्ये, इथे सूचना बघत चला. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संपर्कासाठी पत्ता, या ठिकाणी तुमचा जो पत्ता असेल तो तुम्ही टाकायचा आहे. ठीक आहे. पत्ता झाल्याच्या नंतर स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक, त्याच्यानंतर लिंग, जन्मतारीख, वय टाकायचं आहे तुम्हाला. आता इथे वय टाकत असताना पूर्ण वय टाकायचं आहे. मधीच जर तुम्ही इयर्स वगैरे असं लिहिलं किंवा वर्ष लिहिलं तर तो स्वीकारणार नाही. फक्त या ठिकाणी तुम्हाला अंक लिहायचे आहेत, पूर्ण वय तुमचं टाकायचं आहे. जसं आता माझं वय 39 आहे, 39 वर्ष 4 महिने असं काहीतरी आहे, तर ते मी 39 वर्ष 4 महिने असं लिहायचं नाही, त्याला फक्त 39 म्हणायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर कार्यरत शाळेचं नाव मराठीत टाका, तुमच्या शाळेचं नाव. त्याच्यानंतर शाळेचा पत्ता टाका, त्याच्यानंतर शाळेचा UDISE क्रमांक. ठीक आहे. त्याच्यानंतर शाळेचा व्यवस्थापन कोणता आहे, खाजगी अनुदानित आहे, खाजगी विनाअनुदानित आहे, स्वयंअर्थसहाय्यित आहे, जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे. म्हणजे एवढ्या विभागातली लोकं फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. इतर शासकीय शाळा आहेत जसं केंद्रीय विद्यालय वगैरे असतात ते. ठीक आहे. कटक मंडळ, नगरपालिका, त्यानुसार तुमच्या याच्यानुसार तुम्ही भरा. त्याच्यानंतर शाळा व्यवस्थापन संस्थेचं नाव, आता जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषद नागपूर, जिल्हा परिषद रत्नागिरी, जिल्हा परिषद सातारा असं. शाळेचा मोबाईल नंबर, तुमचाच दुसरा मोबाईल नंबर टाकून द्या. शाळेचा ईमेल ID, तुमची मूळ नियुक्ती दिनांक इथे टाकायची आहे. त्याच्यानंतर शिक्षक सेवा किती वर्ष झाली हे सुद्धा तुम्हाला पूर्ण वर्षामध्ये टाकायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सेवानिवृत्ती दिनांक जी असेल ती 30/4/2043. कार्यरत पद तुमचं बघा, जर तुम्ही उच्च श्रेणी मुख्याध्यापक असाल तरच तुम्ही उच्च श्रेणी मुख्याध्यापक टाकायचं, नाहीतर सहाय्यक शिक्षकच टाकायचं. कार्यरत शाळा स्तर, तुम्ही कार्यरत प्राथमिक, माध्यमिक की उच्च माध्यमिक, आणि नेक्स्ट करायचं. ठीक आहे. इथे भरून दाखवलेला फॉर्म आहे, तुम्हाला भरायला अडचण येऊ नये यासाठी. त्याच्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता, सेवेत रुजू होताना म्हणजे तुम्ही जॉईनिंग करत असताना तुमची क्वालिफिकेशन काय होतं, समजा आता माझं BA होतं. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता सध्या धारण केलेली, नंतर तुम्ही वाढवलेली टाकायची. आता समजा माझी MA, जर तुमची BAच असेल तर मग BAच ठेवायची.
व्यावसायिक अर्हता सेवेत रुजू होताना धारण केलेली D.Ed. ठीक आहे. त्याच्यानंतर वाढवली असेल तर सध्या धारण केलेली D.Ed B.Ed. Okay. त्याच्यानुसार ते मार्क असतात. बघा, हे इथं धारण केलेली GRमध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या प्रत्येक मुद्द्यानुसार ते मार्क आहेत. बघा, आवश्यक शैक्षणिक अर्हतेचा पुढचा टप्पा, इथे BA BCom BSc असेल 2 गुण, MA असेल तर 3 गुण. ठीक आहे. MA MCom M.Ed असं असेल तर 4 गुण. ठीक आहे. आणि MPhil PhD असेल तर 5 गुण. तर इथं समजा आता माझं MA B.Ed आहे तर मला इथे या मुद्द्यामध्ये मला किती गुण मिळणार? 3च गुण, 3च गुण मिळणार. ठीक आहे. या ठिकाणी 3च गुण मिळणार. इथे M.Ed असतात तर मग 4 गुण मिळाले असते, किंवा MPhil PhD असली तर 5 गुण मिळाले असते. आता त्यानुसार हे मार्क आहेत. बघा, शैक्षणिक संशोधन पर प्रबंध, तुम्ही बघा शैक्षणिक संशोधनपर निबंध प्रबंध यास प्राप्त पुरस्कार आणि सादरीकरण आहे का तुमचं? असेल तर कोणत्या स्तरापर्यंत, जिल्हा स्तर, राज्यस्तर की राष्ट्रीय स्तर? माझं नाही आहे तर इथे not applicable. बघा, वर्गातील विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यास प्राप्त पुरस्कार. बघा, शिक्षक शिकवत असलेल्या वर्गातील त्या त्या अध्यापन विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यास कोणत्या क्षेत्रातील प्राप्त पुरस्कार आहे? तर माझ्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत, तर राज्यस्तरपर्यंत इथे शेवटचं हे करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर शिक्षकाने केलेल्या कार्यासाठी प्राप्त पुरस्कार. बघा, शिक्षकाने केलेले सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक क्षेत्रातील शासनाचे किंवा शासन पुरस्कृत संस्थेकडून जर तुम्हाला प्राप्त पुरस्कार मिळाले असतील तर ते कोणत्या स्तरापर्यंत मिळाले, जिल्हा स्तर, राज्यस्तर की राष्ट्रीय स्तर, हे तुम्ही इथे टाकायचं आहे. ठीक आहे. तर माझा राज्यस्तर आहे. बघा, शिक्षकाने शाळेच्या उन्नतीसाठी मागील 5 वर्षात मिळवलेले योगदान, जसं डिजिटल स्कूल, शैक्षणिक उठावासाठी. आता हे मागील 5 वर्षाचं शैक्षणिक उठाव तुम्हाला इथे टाकायचा आहे. मागील 5 वर्षामध्ये तुम्ही किती केलाय तर 10 लाखापर्यंत आपला झालेला आहे. त्याच्यानंतर ग्रंथलेखन. आता इथे ISBN, बघा ISBN एक नंबर असतो, तो आपल्या पुस्तकावर शिक्का पडत असतो. तर ग्रंथलेखन जर तुम्ही केलं असेल तर इथे किती ग्रंथ प्रकाशित केलेत त्याचा आकडा टाकायचा, त्यानुसार ते मार्क असतात. ठीक आहे. इथे तुम्हाला ग्रंथलेखनासाठी पण मार्क आहेत. बघा, हे बघा, ग्रंथलेखन प्रत्येक ग्रंथास जास्तीत जास्त 5 गुण, प्रत्येक ग्रंथास 1 गुण, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 5 ग्रंथ तिथे लागतात. 5 ग्रंथ असतील तर 5 गुण, नाहीतर एका ग्रंथाला 1 गुण, आणि एक काही नसेल तर मग 0 गुण. ठीक आहे. तर आपले 0 आहेत तर इथे 0 गुण असणार. प्रशिक्षणात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलं का तुम्ही? आता 5 इथे जिल्हास्तर, आता त्याला सुद्धा मार्क आहे. तज्ज्ञ मार्ग जिल्हास्तर असेल तर 2 गुण, राज्यस्तर असेल तर 3 गुण, राष्ट्रीय स्तर असेल तर 5 गुण.
ठीक आहे, तर त्या गुणांकनानुसार तुम्हाला मार्क मिळतात. तर आपलं जिल्हास्तरपर्यंतच आहे. बघा, मागील 5 वर्षातील वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या, 5 वर्षात एकूण किती पट संख्या झाली ते बघायचं आहे. ठीक आहे, 5 वर्षात एकूण किती, तर 92 विद्यार्थी झाले असतील. ठीक आहे, त्याच्यानंतर शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध इत्यादी परीक्षेत बसलेले विद्यार्थी 5 वर्षातील एकूण. ठीक आहे, आता हे 45 आहेत, पण याच्यामध्ये प्रज्ञाशोध पण तुम्ही पकडू शकता. प्रज्ञाशोध म्हणजे काय, मंथन, BDS वगैरे वगैरे, MTS अशा परीक्षा तुम्ही पकडू शकता त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे इतर ज्या बाह्य स्पर्धा परीक्षा आहेत त्या बाह्य स्पर्धा परीक्षासुद्धा तुम्ही पकडू शकता. त्याच्यानंतर शिष्यवृत्ती, नवोदय उत्तीर्ण झालेले विद्यार्थी. ठीक आहे, 5 वर्षातील एकूण सगळ्या तुलनेने 5 वर्षात, 5 वर्षाची एकूण. त्याच्यानंतर स्वतःच्या नवप्रकल्पाद्वारे दिशा देणारे कार्य तुम्ही कोणते केले? राज्याच्या शैक्षणिक क्षेत्राला गुणवत्तेला स्वतःच्या नवप्रकल्पाद्वारे दिशा देणारं कार्य काय केले, तर हे सगळं केलेलं आहे. इथे तुम्ही मल्टिपल क्लिक करू शकता. ज्ञान रचनावाद केलं ABLसह, डिजिटल स्कूल केली, साहित्य निर्मिती केली आहे, वाचन प्रेरणा आणि इतर नवोपक्रमसुद्धा केलेला आहे. बघा, शाळाबाह्य विद्यार्थी शाळेत दाखल संख्या किती, 10पर्यंत, 20पर्यंत, 20 व अधिक, किंवा शाळेच्या परिक्षेत्रात एकही विद्यार्थी शाळाबाह्य नव्हता. ठीक आहे, नंतर SCERT आयोजित ऑनलाईन उपक्रमातील विद्यार्थी सहभाग, आता 90%पेक्षा जास्त. ठीक आहे, जसं आता स्वाध्याय एक उपक्रम होता, शिकू आनंद एक उपक्रम होता, अभ्यासमाला एक होता, तर स्वाध्यायामध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपण सहभागी करून घ्यायचो. ते स्विफ्ट चॅट ॲपमध्ये तुम्हाला ते भरायला भरायचो आपण ते. बघा, शासनाच्या ॲप वेबसाईटवर स्वनिर्मित, जसं दीक्षा ॲप आहे, विद्यादान ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काही घटक अपलोड केला आहे का तुम्ही स्वतःचा, तर आपण नाही केला आहे. नसेल केला तर इथे not applicable, केलं असेल तर त्यानुसार मग आकडा टाकायचा. विद्यार्थ्यांची चाचणी, अध्ययन निष्पत्ती हे जिल्हास्तरावरून प्रत्यक्ष शाळा भेट करायला ते शिक्षक येतील आणि ते चेक करतील. अधिकारी वर्ग येतील. अधिकारी वर्ग कोण ते तुम्हाला मी आता सांगितले, डाएटचे प्राचार्य वगैरे वगैरे त्याच्यामध्ये आहेत, ते येतील. जिल्हा निवड समिती इथे आहे, जिल्हा निवड समितीवाले तुमच्या इथं येतील. हे बघा, जिल्हाधिकारी, जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे शिक्षणतज्ज्ञ, मुख्य कार्यकारी अधिकारी CO, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक. ठीक आहे, माध्यमिक याचे थोडे हेड असतात.
त्यांचा सहभाग जास्त असतो शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचा. बघा, शैक्षणिक स्पर्धांतील विद्यार्थ्यांचा सहभाग, विज्ञान प्रदर्शन, कला, क्रीडा याच्यामध्ये कुठपर्यंत तुमचे विद्यार्थी गेले, तर माझे राज्यस्तरापर्यंत गेलेले आहेत, राज्यस्तर. मागील 5 वर्षात वर्गात शाळेत झालेली पटसंख्येतील वाढ, बघा 10%पेक्षा अधिक, 10%पर्यंत वाढ, 5%पर्यंत किती वाढली, तर आपली 10%पेक्षा अधिक वाढ आहे. मागील 5 वर्षाचे गोपनीय अहवाल, बघा मूल्यमापन तुम्हाला इथे टाकायचं आहे. 2019, 20, 21, 22, 23चे तुम्हाला अ प्लस अ आहे, ब प्लस आहे, जे असेल त्यानुसार तुम्ही क्लिक करायचं. ठीक आहे, आणि नेक्स्ट करायचं. ठीक आहे, नेक्स्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी शेवटचा ऑप्शन आहे लिंक. बघा, शिक्षक यांनी केलेल्या कामकाजाबाबत व्हिडिओ ब्लॉग येथे तुम्हाला पेस्ट करता येतील. ठीक आहे, तर एक फोल्डर तयार करायचा आपण ड्राईव्हमध्ये एक फोल्डर तयार करायचा. जसं आता इथे प्लसमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला ड्राईव्हला एक फोल्डर तयार करावं लागेल, त्या फोल्डरला परमिशन द्यावी लागेल आणि तिथली लिंक कॉपी करून या ठिकाणी तुम्ही पेस्ट करू शकता, या ठिकाणी पेस्ट करू शकता. तर ते कशा पद्धतीने, <clears throat> तर मोबाईलमध्ये पटकन तुम्हाला ड्राईव्ह सापडतेच. आता या ठिकाणी मी दाखवतो तुम्हाला. इथे बघा हे 9 डॉट आहे, या 9 डॉटला जाऊन तुम्ही ड्राईव्हमध्ये जायचं आहे. ठीक आहे, ड्राईव्हमध्ये हे बघा हे सगळे गुगलचे ॲप आहेत. इथे मी ड्राईव्हला जातो, ड्राईव्ह. ठीक आहे, याच्यात आपले फोटो सेव्ह करत राहायचे. मी आधीपासून सांगत असतो की महत्त्वाचं असलं घटक की त्या ठिकाणी सेव्ह करून ठेवायचा. कधी म्हणजे फोटो डिलीट झाला तरी तुम्हाला तो ड्राईव्हमध्ये उपयोगी पडत असतो. ठीक आहे, आता इथं आल्याच्या नंतर इथे मी होमला जातो. ठीक आहे, या ठिकाणी डाव्या बाजूला होमला क्लिक करतो. होमला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही फोल्डर केले, फोल्डर केल्याच्या नंतर त्या फोल्डरांना कशा पद्धतीने कॉपी करायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. इथे फोल्डर सजेस्टेड, इथं बघा फाईल्स आणि फोल्डर असे दोन ऑप्शन आहे. आपण इथे फोल्डरला क्लिक करू. ठीक आहे, इथे फोल्डरला क्लिक केले की तुमचे सगळे फोल्डर्स या ठिकाणी खाली येतील. ओके, ऑलमोस्ट फुल झालं आहे 100 GBचा डाटा माझा. तसं 15 GB असतो, पण तुम्ही स्टोरेज जर घेतलं गुगलचं तर तुम्हाला पुढचे हे मिळतात. बघा या ठिकाणी मी फोल्डर केलेले आहेत. स्टेट अवॉर्ड
स्टोरेज कसं घ्यायचं ते?
सांगू थांबा एक मिनिट. बघा थांबा, वेट वेट.
झालं आपलं.
बघा इथे स्टेट अवॉर्ड आहे असा एक फोल्डर तयार केलेला आहे. त्या फोल्डरला क्लिक केलं, क्लिक केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्याला ओपन करू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये सगळी माहिती ते त्यानुसार तुम्ही लावून ठेवलेली हवी. ठीक आहे. स्टेट अवॉर्डमध्ये गेल्याच्यानंतर इथे दोन फोल्डर आहेत, एक फोटोज आहे, एक व्हिडिओज आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये फोटोजला जातो मी, पहिले तुम्हाला फोटोज दाखवतो. ठीक आहे, बघा फोटोजमध्ये काय काय ठेवलेलं आहे. इथे बघा ICT award 2021चा आहे, ICT विषयक कार्य आहे. इथे मला मिळालेले सगळे सर्टिफिकेट आहेत. ICTद्वारे अध्यापन केलेल्या विद्यार्थ्यांचे फोटो आहेत, ICT विद्यार्थी वापर करतानाचे आहेत. इथे काही फोटो आहेत. बघा हे प्रश्नानुसार हे पुरावे आहेत. पुरावा क्वेश्चन नंबर 4, पुरावा क्वेश्चन नंबर 5, पुरावा क्वेश्चन नंबर 6, पुरावा क्वेश्चन नंबर 7, पुरावा झेड क्रायटेरिया वगैरे वगैरे सगळं याच्यामध्ये फोटोज आहेत. सक्सेस स्टोरी ज्याला यशोगाथा म्हणतो आपण. त्याच्यानंतर या ठिकाणी गोपनीय अहवाल आहेत मागचे 5 वर्षाचे, याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर दीक्षा प्रशिक्षण, प्रशिक्षणात सहभाग, शाळेसाठी योगदान, सामाजिक कार्य, हे सगळे फोल्डरनुसार त्यांचे पुरावे आहेत. हे जर तुम्ही ओपन केलेत तर याच्यामध्ये तुम्हाला ते फोल्डर फोटोज बघायला मिळतील. ठीक आहे, जे फोटो त्याच्यामध्ये आपण स्टोअर केलेत ते फोटो. ठीक आहे, आता याच्यामध्ये हे सगळे फोटोज आहेत सामाजिक कार्य केलेलं. जसं आता हे चिपळूणचं आहे, महापूर आले तेव्हाचा हा फोटो आहे. महापुरामध्ये अन्नदान, त्याच्यानंतर हे पाणी घेऊन गेलेलो, हे पाणी घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्टेशनरी, त्यांचे दप्तर वाहून गेले होते तर त्यांना स्टेशनरी दिली होती आपल्या क्लासमार्फत. तर हे सामाजिक कार्य असं तुम्हाला फोल्डर वाईज करून ठेवावं लागेल. त्याच्यानंतर माझ्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना नेहमी शैक्षणिक साहित्य असते वाटप, तर हे सामाजिक कार्य आहे. तुम्ही असे फोल्डर तुम्हाला करावे लागतील. ठीक आहे, असे फोल्डर झाल्याच्या नंतर तुम्हाला जो मेन फोल्डर आहे बाहेरून त्या फोल्डरला आता लिंक कॉपी करायची आहे, त्याला परमिशन द्यायचं आहे, एनिवन विथ the link करायचं आहे.
बघा, हा फोल्डर आहे अ स्टेट अवॉर्ड. याला तीन टिंबला जायचं. बघा, तीन टिंबला जाऊन इथे शेअरमध्ये जायचं. शेअरमध्ये गेल्याच्या नंतर इथे कॉपी लिंक आणि शेअर आहे. पहिले परमिशन द्यावी लागेल. इथे लिंक पण कॉपी करावी लागेल तुम्हाला, पण पहिले इथे शेअरमध्ये जा. शेअरमध्ये गेल्यावर तुम्हाला तिथे इथे खाली वर्किंग दिसत आहे. थोडं वेट करायचं. बघा, या ठिकाणी बघा जनरल ॲक्सेस आहे. इथे व्ह्यूवर वगैरे माझं मी ऑलरेडी दिलेली आहे इथे परमिशन. ठीक आहे, तर याला क्लिक करायचं असते. इथे रेस्ट्रिक्टेड असते बघा, सुरुवातीला रेस्ट्रिक्टेड असतो, त्याला तुम्ही क्लिक केलं बघा अशा पद्धतीने ऑप्शन येतो रेस्ट्रिक्टेड. याला क्लिक केलं की इथे एनी वन विथ the लिंकला click करायचं, any one with the link. ठीक आहे, ते अपडेटिंग होत आहे. हे जर तुम्ही any one with the link नाही केलं आणि तुम्ही लिंक पाठवली तरी लोकांना मग ते काही फायद्याचं नसते, फक्त ते त्यांना ओपनच होत नाही. म्हणून इथे any one with the link करायला लागते. नंतर इथे कॉपी लिंक करायची, कॉपी लिंक करून इथे डन करायचं. ठीक आहे, इथे लिंक कॉपी आलं, डन, आणि ती लिंक या ठिकाणी तुम्हाला पेस्ट करायची हे अशा पद्धतीने, आणि नंतर फॉर्म या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. संपूर्ण फॉर्म झाला की अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म सेव्ह करू शकता. तुम्हाला सगळ्यांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार मिळो याबद्दल खूप खूप शुभेच्छा.